नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 44 साईजचा साधा कटोरी ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊज पीस दोन्ही साईडने मोजून घ्यायचा आहे. तर ही साईड मोजून घेते मी अगोदर. तर ही साईड तुम्ही बघू शकता 40.5 इंच आहे आणि आता इकडची साईड मोजून घेते. तर ही साईड आहे आपली 35.5, तर ही कमी आहे आणि ही 40.5 वाली ही जास्त आहे. तर जास्त साईड जी भरेल त्या साईडने अशा प्रकारे डबल फोल्ड करून ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. व्यवस्थित डबल फोल्ड करायचा आहे, खालीवर होऊ द्यायचं नाही आहे बिलकुल, नाहीतर नंतर कटिंग करताना कमी जास्त होईल कपडा. तर हे बरोबर डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला ब्लाऊजची चेस्ट मोजायची आहे. तर हा बेताचा ब्लाऊज घेतला आहे आणि दोन्ही मुंडांपासून अशा प्रकारे ब्लाऊज टाईट पकडायचा आहे. तर इथे बघू शकता 22 इंच आहे चेस्ट. तर 22 प्लस 22 म्हणजे 44 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर आता आपल्याला इथे 22 इंच आणि त्यामध्ये एक्स्ट्रा शिलाई मार्जिन 1.5 ते 2 इंच घेऊन टिक मार्क करायची असते. तर मी इथे 24 इंचवरती टिक मार्क करत आहे, म्हणजे 2 इंच एक्स्ट्रा घेतले शिलाई मार्जिनसाठी. इथे एक टिक मार्क करते 24 इंचवरती. 3 जाग्यावर टिक मार्क करून घ्यायची, म्हणजे कट करताना सरळ कट करण्यात येईल, कपडा खालीवर होणार नाही, त्यामुळे 3 जाग्यावर टिक मार्क करून घेतलेली आहे 24 इंचवरती. आणि आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे आणि आता ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. आता ब्लाऊज पीस कट करून झालेला आहे आणि आता ही लांब साईड आहे, तर लांब साईडने परत एकदा डबल फोल्ड घरी करायची आहे. लांब साईड म्हणजेच आपली ब्लाऊजची उंची असते आणि जी कमी साईड असते ती आहे ब्लाऊजची चेस्ट. तर अशा प्रकारे लांब साईडने घडी करून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला मोजायची आहे ब्लाऊजची उंची. तर उंची मोजण्यासाठी नेहमी बॅक साईडने उंची मोजून घ्यायची असते. तर इथे 14 इंच उंची आहे ब्लाऊजची, तर त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो शिलाई मार्जिनसाठी. 14 उंची भरली आहे, तर मी इथे 15वरती टिक मार्क करून घेणार आहे. 15वरती केली आहे आणि या साईडला एक टिक मार्क करून घेते 15वरती. तर दोन्ही साईडला टिक मार्क करून घेतली आहे आणि आता इथून आपल्याला हे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे ब्लाऊज पीस.
फोल्ड करून या साईडने घडी करून घेतली आहे. आता हे बरोबर करून घ्यायचं आहे पीस, खालीवर इथे बिलकुल होऊ द्यायचं नाही, नंतर ब्लाऊज फिटिंग करताना प्रॉब्लेम येतो. तर इथे एकदा चेक करून घ्यायचं, 15 व्यवस्थित आलेला आहे. आणि आता खालच्या पार्टवरती 0.25 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं असतं फ्रंट पार्टसाठी. तर खालचा जो पार्ट आहे हा तो फ्रंट साईडचा असतो. तर इथे टिक मार्क करून घेते मी 0.25 इंच, 1 इंचला थोडंसं कमी. तर दोन्ही साईडला टिक मार्क केली आहे आणि आता सरळ रेषा ओढून घ्यायची आहे ही आणि हे कट करून घ्यायचं आहे आता. तर ही खालची बाजू म्हणजे फ्रंट साईडची आणि वरची छोटी बाजू आहे ती बॅक साईडची. फ्रंट साईड बॅक साईडपेक्षा 0.25 इंच जास्त असते. तर आता ही घडी अशी करून घ्यायची आहे. जी आपली फ्रंट साईडची बाजू आहे ती वरच्या साईडने करून घेतली आहे, छोटी बाजू खाली आणि मोठी बाजू वर, आणि बंद बाजू मी माझ्या साईडने ठेवलेली आहे. तर आता इथे बंद बाजूकडून आपल्याला गळा आणि शोल्डर घ्यायचा आहे टाकून. तर त्यासाठी इथे ब्लाऊजचा शोल्डर मोजून घ्यायचा. तर हे शोल्डर बघायचं किती आहे तर, आणि त्यामध्ये 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. तर इथे 2.5 इंच शोल्डर आहे, तर त्यामध्ये 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजे 3.25 इंच शोल्डर घ्यायचे. आणि गळा इथे मी 2.25 इंच घेणार आहे. 44 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे गळा घेतला आहे 2.25 आणि शोल्डर 3.25 इंच. तुमचं जेवढं शोल्डर येईल त्यामध्ये तुम्ही 0.25 इंच एक्स्ट्रा घेऊ शकता. आणि इथे खाली मुंडासाठी टिकमार्क करून घ्यायची आहे 5.5 इंचवरती, शोल्डरपासून खाली घेतली आहे बघा 5.5 इंच. आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. ब्लाऊजचा शोल्डर प्रत्येकाचं कमी जास्त असू शकतं. इथं माझं इतकं भरलं आहे म्हणून तुम्ही इतकंच घ्यायची गरज नाही आहे, तुमचं जितकं भरेल त्यामध्ये 0.25 इंच एक्स्ट्रा घ्या. इथे 1 इंचवरती आणि 1.5 इंचवरती 2 पॉईंट देऊन घेतलेले आहेत. आणि इथे आता मुंडाची गोलाई देऊन घ्यायची आहे. तर ही झाली समोरील गोलाई 1 इंचवरती आणि ही झाली बॅक साईडची गोलाई 1.5 इंचवरती. तर या दोन गोलाया देऊन घेतलेल्या आहेत. इथे मी नेहमी आतल्या साईडला थोडीशी तिरकस रेषा ओढते, ती मी इथे ओढलेली नाही आहे, परंतु किंचित असा आकार आतल्या साईडने घेतला आहे, कारण हा ब्लाऊज मोठ्या साईजचा आहे त्यामुळे जास्त आपल्याला आतून घ्यायची गरज नाही. जाड बायकांसाठी थोडंसं कमी आतून घेतलं तरीसुद्धा व्यवस्थित ब्लाऊज बसतो. आणि आता इथे समोरचा गळा मोजण्यासाठी ही पट्टी बघायची आहे, तर ही 8.5 इंच आहे. तर 8.5मध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजेच 10 इंच घ्यायचं. 8.5 भरलं होतं. तर आता खालून बघा 10 वरती टिकमार्क केलेली आहे गळ्यासाठी आणि इथे गळ्याची रुंदी 2.25 इंच आणि ही रेषा सरळ ओढून घ्यायची आहे. आणि इथे गळा वरच्या साईडले सुद्धा सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचा आहे. आणि गळ्याला इथे मी गोल आकार देऊन घेणार आहे.
तर आता मोजायची आहे आपल्याला क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीसुद्धा नेहमी काजे साईडनेच मोजायची असते किंवा हुक साईडने. तर इथे क्रॉसपट्टी आपली 2.75 इंच आहे, तर त्यामध्ये 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजेच 3 इंच आणि 3.5 इंच. 2.75 भरली होती तर 3.5 घेतली आहे. आणि या साईडने 1.75 इंच आहे, तर आपल्याला 2.5 इंच घ्यावं लागेल, म्हणजे 2 आणि 2.5. 0.25 इंच म्हणजे 1 इंचला थोडंसं कमी अंतर ठेवायचं आहे आणि ही वाढवून घ्यायचे. आणि इथे सरळ रेषा ओढली आहे आणि या साईडला थोडीशी क्रॉसपट्टी इकडे क्रॉसमध्ये घ्यायची आहे. तर आता मोजायची आहे आपल्याला कटोरी. तर कटोरी मोजताना सुद्धा नेहमी काजे साईडनेच मोजायची आहे. तर इथे 5.75 इंच कटोरी आहे. तर हे बघा, इथून 5.75 इंचवरती टिकमार्क करून घेत आहे मी 5.75 वरती. आणि मुंड्याच्या या खालच्या आकारापासून 2.5 इंचवरती टिकमार्क करून घ्यायची आहे. इथे तिरकस स्टेप पकडून अशा प्रकारे 2.5 वरती. आणि गळ्याला 1 इंच, 0.25 इंच किंवा अर्धा इंच तुम्ही तुमच्या आकारानुसार घेऊ शकता, जेणेकरून कटोरीला गोल आकार येईल. तर इथे मी 0.25 इंच घेऊन कटोरीला गोल आकार देत आहे. कटोरी तुमची याच्यापेक्षा जास्तसुद्धा असू शकते. तुमची कटोरी जितकी बेताच्या ब्लाऊजवरती भरेल तितकी तुम्ही घ्या. आणि आता कटिंग करून घ्यायची आहे. तर अगोदर गळा कट करून घ्यायचा आहे, त्यानंतर मुंडाचा हा वरचा आकार अगोदर कट करायचा आणि खालचा आकार नेहमी नंतर कट करायचा असतो. आता शोल्डर कट करून घ्यायचे आणि आता इथे अगोदर बॅक साईडचा गळा आपण वाढवून घेऊ. तर बॅक साईडचा गळा मोजण्यासाठी ही बॅक साईडची पट्टी मोजून घ्यायची आहे. तर ही पट्टी 4 इंच आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो, म्हणजे 4.5 इंचवरती टिकमार्क करून घेतली आहे. आणि गळ्याची रुंदी इथून 2.5 इंच घेत आहे. वरच्या साईडने 2.25 होती, खालून इथे बॅक साईडला 2.5 घेतली आहे. आणि ही सरळ रेषा आता वरच्या साईडला ओढून घेतली आहे. गळ्याला गोल आकार इथे दिलेला आहे आणि आता गळा कट करून घ्यायचा आहे. तर बॅक साईड कटिंग करून झालेली आहे. आता फ्रंट साईडची कटिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी अगोदर हा मुंडाचा समोरील आकार कट करून घ्यायचा आहे. हा बघू शकता, किंचित असा आतून घेतला आहे, जास्त घेतलेला नाहीये. आता क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे आणि कटोरी हे इथे थोडंसं टोक दिसते ते सरळमध्ये कट करून घ्यायचे. आणि आता इथे हे अस्तर घेतलेलं आहे, डबल फोल्ड आहे हे, आणि याला परत एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे. 4 वेळा फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे.
तर अगोदर इथे बाहीची उंची मोजून घ्यायची. तर हा बेताचा ब्लाऊज आणि इथे बाहीची उंची मोजायची आहे. शोल्डरपासून उंची 6.5 इंच उंची आहे. तर अर्धा इंच शोल्डरला शिलाई मारण्यामध्ये जाईल बाही जोडताना, म्हणजे 7 इंच. आणि समोर आपल्याला तुरपाई करण्यासाठी 1, 1.5 किंवा 2 इंच घ्यायचं असतं. पीस किती आहे त्यानुसार समोर तुरपाईसाठी घ्यायचं. तर मी इथे एकूण 8.5 इंच घेत आहे, म्हणजे 1.5 इंच तुरपाईसाठी आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये शिलाई मारण्यासाठी जाईल. तर ते 8.5वरती टिक मार्क करून घेतली आहे आणि आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. अस्तर हे ब्लाऊज पीस बरोबर करून घ्यायचे, कमी जास्त होऊ द्यायचं नाही. आणि आता इथे बाहीचा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर मुंडा इथे बघा 9 इंच आहे. तर बंद बाजूकडून समोर 9 इंचवरती टिकमार्क करून घ्यायची आहे मुंड्याची. इथे टिकमार्क करून घेतली आहे. आणि वरच्या साईडने खाली मुंड्याला गोल आकार गोलाई देण्यासाठी 2.5 इंचवरती एक टिकमार्क करून घ्यायची. आणि आता इथे बाहीची गोलाई द्यायची आहे. तर इथे गोलाई देऊन घेतलेली आहे. खालची सुद्धा लगेच गोलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे पाठीमागच्या आणि समोरच्या बाहीची दोन्ही गोलाया दिलेल्या आहेत. आणि या गोलाईमध्ये 0.25 इंच अंतर ठेवायचं आहे. इथे कटोरी बसती का एकदा चेक करून घ्यायचं. आता हा बाहीचा वरचा आकार अगोदर कट करून घ्यायचा आहे आणि इथे सेंटरला एक कट द्यायचा छोटासा, म्हणजे बाही जोडताना सेंटर लक्षात येईल. आणि आता बाही सरळ करून हा समोरील बाहीचा आकारसुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता बाहीची कटिंग करून झालेली आहे आणि आता आपल्याला कटोरीची कटिंग करायची आहे. तर या राहिलेल्या कपड्यावरती कटोरी ठेवून घ्यायची आहे. आता व्यवस्थित कटोरी ठेवली आणि हे 2 पॉईंट असे जवळ करून एकावरती एक घेऊन इथे कटोरीचं सेंटर काढून घ्यायचं आहे. तर हे आपलं कटोरीचं सेंटर होईल. सेंटरला एक टिक मार्क करायची आणि सेंटरपासून खाली 1.5 इंच कटोरी वाढवायची आहे. आता इथे घेतली 1.5 इंच आणि या साईडने 1 इंच कटोरी वाढवायची, 1 इंच, आणि इकडच्या साईडने सुद्धा 1 इंच वाढवून घ्यायची. दोन्ही साईडने खालून 1-1 इंच वाढवली आणि सेंटरला 1.5 इंच आणि हे 3 पॉईंट असे सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहेत. आता इथे गळा आहे तसा हे करून घ्यायचं आहे, ओढून घ्यायचं आहे आणि साईडने अर्धा अर्धा इंच गळा वाढवून घ्यायचा आहे दोन्ही साईड. आणि इथून आता कटोरीचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. वाढवत वाढवत थोडा थोडा 1 इंचला इथे मिळवायचा आहे आणि या साईडने हे 2 पॉईंट सरळ रेषेमध्ये जोडायचे आहेत. आता इथे कटोरीची कट सर्व टिक मार्क करून झालेली आहे. आता कटोरी कट करून घ्यायची.
कटोरी कट करून झालेली आहे आणि आता इथे ही बॅक साईड, फ्रंट साईड सर्व पार्ट कट करून झालेले आहेत. इथे डबल क्रॉस पट्टीची कटिंग करून घेत आहे, कारण साध्या ब्लाऊजसाठी 4 क्रॉस पट्ट्या लागत असतात, तर ही 4 क्रॉस पट्ट्यासुद्धा कट करून झालेल्या आहेत. आणि उरलेल्या कपड्यामध्ये गोट पट्टा काढून घ्यायच्या आहेत. 0.75 इंच ते 1 इंचच्या या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत गोट लावण्यासाठी. आणि बाकीच्या कपड्यामध्ये आपल्याला काच बटन पट्टीसुद्धा काढून घ्यायची आहे. तर इथे ब्लाऊज पूर्ण कट करून झालेला आहे आणि इथे ह्या बॅक साईडसाठी पट्ट्या काढून घेतल्या 2. सर्व ब्लाऊज कटिंग करून रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. Thank you.